अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत सकाळचे सात आणि माझं सगळे घरं वगैरे झाडून घेतली, सगळं झालेलं आहे. फक्त हे सोफा वगैरे झाडायचा राहिला होता, कारण सोफ्यावरती खूप धूळ, आता घरामध्ये काम चालू जसं आहे तसं घरामध्ये खूप सारी धूळ साठलेली आहे. कुठं बघल तिथं सगळीकडं धूळ धूळ दिसते. आणि समर्थ झोपलेला होता, त्याच्यामुळे तो उठला नसल्यामुळे मग मला थोडासा वेळ झाला. आणि आजकाल काय झालेलं आहे, जसं काम घरामधलं जसं काम चालू झालेलं आहे तेव्हापासून जरा थोडासा वेळच होतो, कारण बाहेरचं सगळीकडचं झाडायचं आणि हे सगळं खूप ताण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे ताईंनो व्हिडिओसुद्धा आपले वेळेवरती येत नाहीत. आणि खरं तर अडीचचा टायमिंग दिलेला आहे, सव्वा दोनला अडीचला आपला व्हिडिओ येईल, कधी पावणे तीनला येईल, पण आता दुपारचाच ठरवलेला आहे वेळ टायमिंग, कारण सकाळी बारा साडेबारा एकला व्हिडिओ टाकायचा म्हणलं की जमत नाही, एडिटिंग करायला वेळ होतो. तर असं सकाळची कामं पण असतात, कामं आवरायपर्यंत बारा वाज वाजतात. त्यानंतर असतं मग जेवण वगैरे करायचं, थोडंसं पडतं माणूस, आणि त्यानंतर मग व्हिडिओ वगैरे एडिट करून नंतर मग मी अडीचला व्हिडिओ टाकते. तर असं आहे आता सध्याचं खूप रुटीन जे आहे ते सगळं बिघडलेलं आहे. समर्थ पण आला आहे आणि त्यातनं घरामधलं नेमकं बांधकाम चालू आहे. आणि आता बघा खूप छान काम झालेलं आहे. आणि जसं जसं तुम्हाला काम होईल तसं तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच राहील की काय काय झालेलं आहे, काय काय राहिलेलं आहे. तर आता सध्या बाहेरचं सगळं सामान वगैरे काढलेलं आहे आणि सगळं साफ स्वच्छ करायला चालू आहे. आणि आता केलेले आहे कपडे धुण्यासाठी मस्त अशी मोरी केलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते कशा पद्धतीनं आणि कशा प्रकारची केलेली आहे. मस्त केलेली आहे, दगडसुद्धा मांडलेला आहे त्याच्यामध्ये. आणि खूप दिवसांची इच्छा होती, खूप खूप दिवसांचं स्वप्न होतं की बायकांना काय वाटतं आपल्या सोयीनुसार आपल्या सगळं सोयीनुसार व्हावं. खरं तर कपडे धुवायची माझी खूप आपदा व्हायची. कपडे धुण्यासाठी मला जी वस्तू पाहिजे होती ती मिळालेली आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं चांगला मस्त असा ओटा करून घेतला, म्हणजे मोरी केलेली आहे. आता इथं आपण कपडे भांडे धुवू शकतो, कपडे धुवू शकतो आणि चांगलं झालेलं आहे. इकडची आपली जागा होती तिथं केलेलं आहे आणि छान असा दगडसुद्धा बसवलेला आहे. तर हा चार दिवस झाले ह्याला बनवून, वापरायला काय घेतला नाही, पण आजपासून वापरलेला आहे. तर हे मी कालच पाणी मारलं होतं त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. तर सकाळी माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, त्यांना जेवण करून पाठवलं. समर्थला नाश्त्याला मसाले शेवया केलत्या, त्याचं पण नाश्ता झालेला आहे. आणि ही वेळ आहे बघा ताईंनो, म्हणजे सकाळचे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत, कारण मला आज खूप उशीर झाला होता. ही वेळ आहे नऊ साडेनऊची, त्यावेळेस आमचा मधला चहा असतो, त्यावेळेस आम्ही दोघीजणी चहा पितो, मी आणि सासूबाई. तर हा साडेनऊचं टायमिंग आहे. साडेनऊला मी व्हिडिओला स्टार्ट केला आज, कारण स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला आणि त्यानंतर बाकीची कामं. कारण काय होतं, स्वयंपाक वगैरे आणि किचन ओटा वगैरे आवरून घेतला, स्वयंपाक केला, समर्थला नाश्ता करून दिला, पप्पांना त्याच्या जेवण वगैरे दिलं. त्यानंतर मग मी माझी बाकीची कामं करायला घेतली. आणि खरंच आज तुळशीची पूजासुद्धा पाठीमागं राहिली, देवपूजासुद्धा पाठीमागं राहिली होती. खरं काय झालेलं आहे, घरातल्या कामामुळं मला इतकं हे होतं, सकाळी खूप काम असतं मला, अक्षरशः सगळी घरं झाडायची आणि पुसायची आणि दार अंगण सगळं झाडायचं पुसायचं, नंतर ते काम चालू आहे त्याचंसुद्धा बघावं लागतं, पाणी मारावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला सकाळी पण खूप उशीर होतो. सकाळी आंघोळ झाली की पहिला अगोदर मी आता स्वयंपाक करून घेते, कारण काय झालेलं आहे, समर्थ आल्यापासून सगळं रुटीन जे आहे ते आपलं बिघडलेलं आहे. तर ही वेळ सव्वा नऊ साडेनऊची असेल, कारण ती साडेआठला जातात. त्यानंतर मग मी माझा आवरून देवपूजा वगैरे तुळशीची पूजा करून घेतली. चहा ठेवला साडेनऊचा आमचा, नऊ साडेनऊला आम्ही चहा पितो दोघी. आणि तुळशीची पूजा वगैरे करून घेतली. तुळशीची पूजा झाल्यानंतर मग लगेच देवपूजा करून घेतली. आज अगोदर स्वयंपाक केला आणि त्यानंतर देवपूजा. होतं कधी कधी असं थोडासा बदल आपल्यालासुद्धा हवा असतो आणि बदल केला बी पाहिजे. तर आता चालू आहे स्वामींची पूजा करायला. तर काय झालं, कालची चौरंगावरची पूजा वगैरे सगळी काढून घेतली. काल गुरुवार होता, आज आहे शुक्रवार आणि स्वामींची पूजेची तयारी. तर बघा मी स्वामींची पूजा कशा पद्धतीने करत असते. स्वामींची पूजा पादुका ज्या आहेत आपल्या इथं बाहेर हॉलमध्ये, तर ती पूजा आज माझ्याकडे होती, कारण हे लवकर गेले होते आज आणि त्यांनी मग त्यांची सेवा तारक मंत्र वगैरे देवघरापाशीच म्हटले, कारण माझी पूजा काढलेली नव्हती, आपली गुरुवारची पूजा होती ती काढलेली नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी तिथंच सगळं आवरलं त्यांचं, म्हणजे त्यांची नित्य उपासना वगैरे तिथंच केली. मग काल गुरुवारची पूजा वगैरे मांडलेली होती, तर ती पूजा काढली आणि आता मस्त अशी स्वामींची पूजा करून घेतली. तर बघू शकता छान असं स्वामींना जलाभिषेक केला, मस्त असं आंघोळ घातली, त्यानंतर अंग स्वच्छ पुसून घेतले. बघा स्वामी आपले किती छान दिसतात. आणि रोज तुम्ही बघा पूजा करताना कोणी नोटीस केलं असेल नसेल, मी रोज नोटीस करत असते. स्वामींचा चेहरा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं असं स्वामी कधी कधी आपल्याकडं बघितल्यासारखं वाटतात, कधी कधी खाली बघितल्यासारखं वाटतात आणि कधी कधी हसल्यासारखे सुद्धा वाटतात. बघा स्वामींचे खरंच अनंत लीला आहेत. आपल्याला जे बारकाईनं रोज स्वामींकडे लक्ष देतं, रोज बघतं, तर त्यांना ह्या गोष्टी समजतात बघा. तर बघा आता असं वाटतं की स्वामी माझ्याकडे बरोबर, मी टीका लावते स्वामींना, गंध लावते आणि स्वामी माझ्याकडे बघत आहेत असं भासतं आणि जाणवतं सुद्धा. तर खरं आहे हे, आपण ज्यावेळेस स्वामींची सेवा करू, म्हणजे आपल्याकडून जशी होईल तशी आपण स्वामींची ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस ते खूप आनंदी होतात आणि त्यांनासुद्धा कळतं. आणि मन लावून आपण सेवा बघ, साधी भोळी जशी सेवा असेल तशी करा, पण मन लावून जी सेवा करतो तर त्या भक्ताला खरंच म्हणतात ना स्वामी दर्शन देतात. आणि हसल्यासारखं सुद्धा बघा चेहरा त्यांचा बऱ्याच वेळा मला जाणवतो, कधी हसल्यासारखे कधी हे तर, आणि कधी कधी रागावल्यासारखा सुद्धा चेहरा स्वामींचा दिसतो बरं का. मी बऱ्याच वेळा नोटीस केलेला आहे. तर हा स्वामींचा ड्रेस शिवलेला आहे, त्यांनी थोडासा गंध जो आहे तो माझ्याकडून थोडा हे झाला होता ड्रेस घालताना, कारण गंध थोडासा वाळल्यानंतर मी ड्रेस घालत असते. थोडासा गंध सुकल्यानंतर टोपी घातली किंवा ड्रेस घातला तर पुसत नाही, पण आज थोडीशी गडबड होती त्याच्यामुळे करायला गेले, पण थोडा गंध जो आहे तो थोडासा तिरका झाला होता. तर इकडे छान माझी मस्त अशी स्वामींची पूजा झालेली आहे. तर बघा तुम्ही आत्ताचा चेहरा बघा, तुम्ही मगाचा चेहरा किती म्हणजे किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बदल दिसतात स्वामींच्या चेहऱ्यामध्ये आणि खरंच खूप भारी वाटतं. कधी कधी रागवलेला सुद्धा चेहरा असतो बरं का स्वामींचा. आणि मी मग मी म्हणतसुद्धा असते, का हो स्वामी माझ्याकडून काय चुकलं का, किंवा माझ्याकडून काही विसरलं का, का तुमची सेवा आज नीट झाली नाही, हे असं सुद्धा मी स्वामींना बोलत असते. आणि पूजा करत असताना सातत्याने माझ्या मन माझ्या मनामध्ये स्वामींबद्दल काही काही प्रश्न चाललेले असतात, म्हणजे मी त्यांना बोलत असल्यासारखं म्हणजे हे होतं. आणि त्याच्यामुळेच मग मी म्हणते की स्वामी आपलं बोलणं जे आपण मनात बोलतो ते स्वामी जाणतात आणि खरंच त्यांना त्या गोष्टी कळतात म्हणजे भक्ताच्या मनातल्या. आणि म्हणूनच मी नेहमी सांगत असते, मला स्वतःचे स्व अनुभव सांगते मी. खूप वेळाला माझ मला असे अनुभव आलेले आहेत. काय काय गोष्टी मी स्वामींना मागितलेल्या पण नाहीत, म्हणजे फक्त माझ्या मनामध्ये होता की असं झालं तर असं असू शकतं किंवा असं होईल, व्हायला पाहिजे, असं झालं तर किती चांगलं होईल का हो स्वामी, असं मग मी घरातल्या घरात स्वामींना सांगत असते आणि खरंच त्या त्या गोष्टी माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. म्हणून मी स्वतःचा अनुभव सांगते की ज्या काही मोठ्या छोट्या गोष्टी असतील त्या फक्त स्वामींकडं सांगा, स्वामी असा असा प्रॉब्लेम आहे.
आणि खरंच बघा, जो काय आपला प्रॉब्लेम असेल उशिरा का होईना, काही बऱ्याच जणांना असे अनुभवसुद्धा आलेले आहेत, उशिरा का होईना त्या गोष्टी पूर्ण होतात, त्या इच्छा पूर्ण होतात. आणि खरंच आपण अडचणीत असाल तर नातेवाईकांना सांगण्यापेक्षा आपल्या स्वामींकडं गाऱ्हाणं गायचं. असा असा मला प्रॉब्लेम आलेला आहे, असं माझं थोड्याशा अडचणी आहेत, स्वामी तेवढ्या दूर करा किंवा तुमचं लक्ष असू द्या माझ्या, कधी होतील. आपण फक्त आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवायचं. सेवेमध्ये सातत्य ठेवलं की कुठलीही गोष्ट अशक्य नाही, सगळ्या गोष्टी स्वामी शक्य करून देतात. म्हणतात ना, तारक मंत्राची लाईनच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. माझे स्वामी आहेत पाठीशी, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या येऊ अशा सुटतात. आणि खरं माझे स्वतःचे अनुभव आहेत, तुम्ही बघितलेलंच असेल. आपलं जे जे सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोरच आहेत. एक वर्ष दीड वर्ष झालं, संघर्ष पण करावा लागतो, संघर्षाशिवाय नाही, काही गोष्टीचा संघर्ष करावा लागतो, त्यागसुद्धा करावा लागतो. पुण्याच्या घराचा त्याग केला आणि गावी आले. गावी सगळं व्यवस्थित स्वामींनी अगोदरच सेटल करून ठेवलं होतं काही गोष्टी, त्याच्यामुळे इथं आल्यावर वर्षा सहा महिन्यांनी का होईना व्यवस्थित लिंक लागली. आणि आई तुळजाभवानीची सुद्धा खरंच माझ्यावरती कृपा आहे, स्वामींची कृपा आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते शक्य झालेल्या आहेत. तर बघा मस्त माझी छान अशी देवपूजा झाली. परडी आहे तर परडीचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आणि आता कशाची ही सगळी लगबग आहे आणि कशाची ही सगळी ही आहे ती तुम्हाला थोड्याच दिवसांनी कळेल. अगोदर सांगितलं की प्लॅनिंग फेल होतं, त्याच्यामुळे मी अगोदर अजिबात सांगणार नाही आणि असंच ठेवणार आहे की नेमकं ही घाई आणि ही गडबड कशासाठी चालू आहे, नेमकं काय आहे, काय आहे कार्यक्रम, तर हे सगळं मी तुम्हाला नंतर डिटेलमध्ये सांगेल. पण आता सध्या नाही सांगणार, कारण सांगितलं की काही ना काही प्लॅनिंग फिसकटतं, त्याच्यामुळे मी नाहीच सांगणार, मागच्या वेळेस सांगितलेलं. तर हे बघा, कपडे धुण्यासाठी हे आज यूज केलेलं आहे मी. चार पाच दिवस त्याला फुल पाणी भरून ठेवलं होतं. त्याच्यामध्ये पाणी जायला जिथं जागा आहे ना त्या तोंडाला माती लावून कापड टाकलं होतं आणि तिथं हे जे आहे ते रात्रभर फुल भरून ठेवलं होतं आणि आज वापरात घेतलेलं आहे बा. तर मस्त असे कपडे धुवायला चांगलं झालं आणि खूप दिवसांपासून इच्छा होती की हे सगळं करायचं आहे, कधी होतं आहे कधी होतं आहे असं चाललेलं आहे. पण स्वामी कृपेने सगळ्या गोष्टी सुरळीत झालेल्या आहेत आणि चाललेलं आहे. आता हळूहळू काम चाललेलं आहे आणि आता आपल्याला देवदेवसुद्धा करायला जायचं आहे. बहुतेक रविवारी जायचं आहे. सगळं आपल्या कुलदेव जे आहे ते सगळं करायचं आहे त्या दिवशी. आता अक्कलकोटला तर मिस्टर जाऊन आलेले आहेत. आता माझा नंबर कधी येतो आहे ते माहिती नाही. आणि मी पेमेंटविषयीसुद्धा सांगितलेलं आहे, अक्कलकोटला पेमेंट घेऊनच जाणार आणि तिथं अन्नदान करायचं आहे. तर असं चाललेलं आहे बघा. तर हे बनवलेलं आहे कपड्याचं आणि खूप चांगलं. आणि तिथं दगडसुद्धा जो मी नेहमी कपडे धुत होते तो दगड मांडलेला आहे.
त्याच्यामध्ये दगड बसवला आणि कडेने साईडने बांधकाम करून घेतलं आणि मस्त असं केलं आहे. आता छान झालेलं आहे कपडे धुवायला आणि बऱ्याच गोष्टी आता सॉल्व्ह होत आलेल्या आहेत. आता हे कपड्याचं वगैरे हे झालेलं आहे. आता राहिलेलं आहे बाहेरचं बाकीचं काम. जसं जसं काम होईल तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे सकाळपासूनचं, शुक्रवारचं. तर बघा इथं सावली आहे आणि दुपारपर्यंत चांगली सावली राहते. म्हणजे कपडे धुवायला जर आपल्याला चुकून एखाद्या दिवशी उशीर झाला तरीसुद्धा सावली राहते आणि आपल्याला कपडे धुवायला जरी उशीर झाला तरी ऊन लागत नाही. अशा हिशोबाने मी अंदाज बघून, म्हणजे किती वेळ ऊन राहतं आहे त्याच्या अंदाज बघून. आणि तिथं नळसुद्धा आहे, नळाचं काम करून घ्यायचं आहे. नळ आता सध्या तो पॅक केलेला आहे, त्यालासुद्धा चालू करून घ्यायचं. आता जसं हे बाथरूम चालू केले तसं त्याला नळसुद्धा बसवून म्हणजे तोटी बसवायची राहिलेली आहे. पाईप आहे तिथं कनेक्शन आहे, तर तिथलं थोडंसं कट करून तिथं नळ बसवायचा आणि मग आपल्याला कपडे धुवायला पाणीसुद्धा टाकीतनं उपसायची गरज लागणार नाही. डायरेक्ट नळाचं पाणी आपल्याला कपडे धुण्यासाठी येईल. तर इकडे झाली आहे माझी फरशी पुसून. आज फरशी पुसायला करेक्ट बारा वाजलेले आहेत आणि तिथून पुढे जेवण वगैरे करायचं. तर असं सगळं काम होतं तर मला एक होते बघा जेवण वगैरे करेपर्यंत, आणि तिथून पुढे व्हिडिओ करायचा एडिट आणि त्यानंतर व्हिडिओ टाकायचा. तर असं होतं माझं आजचं सकाळपासूनचं रुटीन. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण छानशा उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.